व्यसनमुक्ती जनजागृतीसाठी भारतीय रत्न कामगार नेते श्री अमोल भाऊ भागवत यांनी INOच्या समन्वयक योगा तज्ज्ञ डॉक्टर तस्मिना शेख, जनसेविका कीर्ती उदावंत, समाजसेवक संजय बलकवडे, संघटक रमेश चेवले, उपाध्यक्ष दिलीप गायकवाड, शामराव डावरे पाटील यांच्यासह भेट दिली आहे. मोक्ष फाउंडेशन नाशिक येथे व्यसनमुक्तीकरिता जनजागृतीपर मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले. यामध्ये सदर व्यसनमुक्ती केंद्रात उपचारादरम्यान दाखल करण्यात आलेल्या रुग्णांसोबत तेथील संचालक सॅव्हिओ डिक्रूज आणि प्रशिक्षक संतोष सुरवाडकर, जोशी, सराफ शर्मा उपस्थित होते. उपस्थितांना मार्गदर्शन करताना डॉक्टर तस्मीन शेख यांनी अगोदर आपण सुद्धा निसर्गोपचार तर्फेच्या माध्यमातून व्यसनी व्यक्तींना कायम प्रफुल्लित राहण्यासाठी या संबंधित शिबिर घेत असतो आणि या सर्व बाबींचा समावेश करून फक्त येथीलच नव्हे तर तेथून बाहेर असलेली सुद्धा व्यसनी व्यक्ती अतिशय सुनियोजित पद्धतीने व्यसनांवर मात करू शकतात असं स्पष्ट सांगितलंय. जनसेविका कीर्ती उदावंत यांनी सुद्धा अतिशय मार्मिक शब्दांमध्ये व्यसनांपासून दूर होऊन व्यसनी व्यक्तींनी आपल्या कुटुंबाची उत्तम उत्तम काळजी घ्यावी असं सर्वांना विनंती केली. यानंतर राष्ट्रीय प्रवक्ते अमोल भागवत यांनी स्वतःवरचे आलेले अनुभव व आपण त्यावर केलेली मात आणि व्यसनांवर मात केल्यामुळे आयुष्यामध्ये झालेले सकारात्मक बदल हे उपस्थितांना त्यांच्या प्रखर शैलीमध्ये पटवून सांगितलं व उपस्थित व्यसनी व्यक्तींनी जर ते स्वतः संपूर्ण एक वर्षभर व्यसनांपासून पूर्णतः दूर राहिले तर पुढच्या वर्षी आम्ही सर्वजण ते उपस्थित असतील त्या ठिकाणी जाऊन त्यांचं अभिनंदन व सत्कार करूया अशा पद्धतीने सर्वांसमोर जाहीर घोषणा केली. त्यानंतर उपस्थित असलेल्या व्यसनी व्यक्तींच्या मानसिकतेमध्ये देखील सकारात्मक आणि ऊर्जात्मक बदल झाल्याचं जाणवलं गेलं. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे व मनोज भावसर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या पाहायला मिळतील.
आवडेल का? नाही ना? मग ते थोडंसं लांब, जसं मी तसं म्हटलं की खूप रडकं बाळ आहे, चिडकं बाळ आहे, त्रास देणारं बाळ आहे, तर त्याच्यापासून मी दोन हात असं वाटते आता घेतलं, त्याला दिलं खायला, झोपतच नाहीये, खूप त्रास देत आहे, रामत तिकडे तर मग मग घेणारच नाही त्याला. पण तुम्ही हसरं बाळ बघितलं, असं गोंडस हसतंय, गोड आहे, साफ स्वच्छ आहे, एकदम नीटनेटकं आहे, असं बाळ पटकन उचलून घ्यावं असं वाटतं, वाटतं की नाही? मग आता आपण त्या बाळा निरागस बाळाप्रमाणे आहोत, राईट? आपण त्याप्रमाणे, वयाचा काही संबंध नाही, वयाचा काही संबंध नाही, लगेच आपण बदलू शकतो. आज म्हटलं ना तुम्ही तुमच्या हातात तुमचे कंट्रोल्स आहेत. तुम्हाला माहिती आहे का, मानसिक शक्ती, will power कैसी होनी चाहिए पता है? मैं बोलूं मेरे बॉडी को कि ये हाथ पैर इधर उठाकर रख तो उसने रखना चाहिए, ऐसा चल तो चलना चाहिए. म्हणजे माझं काय म्हणणं आहे, तुम्ही तुमच्या आयुष्यात तुमचे कंट्रोल जर तुमच्या मनावर ताबा नाही, तुमच्या शरीरावर ताबा नाही, तर तुम्ही कसले ते मन पण नाही आणि तुमचं शरीर पण तुमच्या ताब्यात नाही. म्हणजे आपण काय म्हणतो, योगच नाही आहे. योग कसला नाही आहे? शरीर आणि मनाचं मिलन म्हणजे योग आहे. आणि ते तर तुमच्या ते आत्म्यामध्ये जर तशी संकल्पनाच तुमची स्पष्ट नाहीये की मी जे म्हणतो त्याने ऐकलं पाहिजे, मला नको ते वसण मी करणारच नाही. अरे ती शक्ती तुमच्यातच आहे. ही लोक काहीच करू शकत नाहीये. ही लोक काहीच करू शकत नाहीये, मार्गदर्शन फक्त करू शकतात. पण जेव्हा तुम्ही निश्चय केला ना की मी असंच नाही करणार, मी ते घाणपणा आहे, तो घाणेरडापणा आहे, कारण त्याच्यामुळे माझ्या आयुष्यात सगळं काय बिघडतंय, माझी कामं बिघडतायत, माझं सगळं फ्रेंड सर्कल मला सुटतोय, मला मोठ्या कामाचं माझ्या कुठेतरी लेवल पाहिजे, माझी लेवल पाहिजे आणि ती मला मिळत.
तुमच्या मुलं भविष्यासाठी म्हणजे समाजासाठी काहीतरी आदर्श लागले. तुम्ही समाजात जन्माला आलेले आहात, तुम्हाला समाजाचं देणं लागतं, तुम्ही समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. तुमचा प्रपंच, घर हे सगळ्या गोष्टी सगळेजण करतात, तुम्ही काहीतरी वेगळं करून दाखवा ना. आपल्याकडे घेण्यासारखा आदर्श आहे शिवाजी महाराज. काय केलं त्यांनी? काहीच नव्हतं त्यांच्याकडे, कुठल्याच गोष्टींचं शिकवण नव्हती. त्यांनी बालपणापासून घडले ते. खूप मोठा इतिहास करून दाखवलेला आहे त्यांनी. तुम्हाला पण काहीतरी करून दाखवायचं आहे समाजामध्ये. कुठलीही गोष्ट करताना हजार वेळा विचार केला पाहिजे ना, आपण काय करतो आहोत, काय ठेवलेलं आहे व्यसनामध्ये, का करतात तुम्ही व्यसन? तुम्ही ते पैसे चांगली सत्कारणासाठी लावा ना. तुम्हाला मुलं असतील, आई वडील असतील, लहानचे मोठं कोण केलंय तुम्हाला? आई वडिलांनी केलंय म्हणून तुम्ही आज घडले ना. तुम्ही जर तुमच्या मुलांकडे लक्ष नाही दिले, तुमचे मुलं कसं करणार आहात? सोपी गोष्ट आहे ना, तुमच्या मनाला प्रश्न विचारा ना तुम्ही. जर मी व्यवस्थित वागलो तर माझा समाज घडेल, तर माझं पुढचं सगळं भविष्य आहे. तुम्ही जर व्यवस्थित नाही वागलं, तुमच्या मुलांनी कोणाकडे बघायचं? सांगा ना मला, तुम्ही उत्तर द्या. आज तुमच्या मुलांनी बघायचं कोणाकडे? तुम्ही जर चुकीचा निर्णय घेत असाल तर तुमच्या मुलं कोणाचा आदर्श घेणार आहे? त्यांना पण विचारत असतील ना वर्गामध्ये की तुमचे पप्पा काय करतात. तुम्ही जर चुकीच्या गोष्टी वागले तर चार मुलांमध्ये चर्चा होती. लहान मुलांना ह्या गोष्टी आवडत नसतात. आता इथे बसलेल्यांपैकी बऱ्याच जणांचे मुलं असे असतील का ते खूप शार्प माइंडेड असतील. हे तुम्ही तुमच्या मुलालाच प्रश्न विचारा. तुमच्या मुलांना वाटत नाही का आपल्या वडिलांसारखं वागावं? कोणाकोणाला वाटतं आपल्या मुलांनी काहीतरी आदर्श व्हावं समाजात?
म्हणजे आज इथे येण्याचं कारण असं होतं का व्यसनमुक्ती केंद्रामध्ये एक काहीतरी त्यांची जागृती किंवा जनजागृती या मुद्द्यावर सहसा मी तरी या मुद्द्यावर थांबू शकत नाही. काही महत्त्वाचे काम आम्ही याकरता आज बाजूला ठेवले आणि आज याला आम्ही प्राधान्य दिलं. आता सर्वप्रथम तुम्हाला इथे जर सांगायचं उदाहरणामधून तर व्यसनांपासून दूर झालेल्या व्यक्तींमध्ये मी स्वतः एक आहे आणि मागच्या जवळपास 3 वर्षापासून मी स्वतः वैयक्तिक पद्धतीने, त्यानंतर व्यसनमुक्ती केंद्रांच्या मदतीने आज जवळपास 23 लोकांना आपण या व्यसनांपासून लांब करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत.
म्हणजे आज आपल्याकडे आता इथे एक आपल्याकडे उपस्थित आहे, 22 व्यक्तींना आपण व्यसनांपासून दूर केलेलं आहे आणि जवळजवळ मागच्या 1 वर्षापासून, मागच्या 2 वर्षापासून ते व्यक्ती आपल्या कुटुंबामध्ये, समाजामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने वावरतात. आता मी सर्वप्रथम सुरुवात अशी करतो, मी आता थोडक्यात घेणार आहे तुमची. जवळजवळ मागच्या 11 महिन्यापासून आमच्यामध्ये आज इथे उपस्थित आहेत श्याम डावरे. तर ह्या व्यक्तींना आपण मी सांगितलं होतं का व्यसनापासून दूर कसं राहायचं, त्यांनी ते मान्य केलं. तर सर्वांच्या उपस्थितीमध्ये शेख मॅडम यांच्यातर्फे, सर्वांतर्फे आपण श्याम डावरे यांचं एक इथे अभिनंदन करूया. माझा शब्द त्यांनी ऐकला, व्यसनांपासून आज ते जवळजवळ 10 ते 11 महिने लांब आहेत, त्यांच्या कुटुंबामध्ये आनंद आहे, सामाजिक प्रतिष्ठा देखील त्यांची किंचित वाढलेली आहे. या पद्धतीने मी सुद्धा त्यांचं अभिनंदन करतो. आणि मित्रांनो, व्यसनांपासून व्यसनाधीनता दूर कशी करायची यावर जे उपाय आहे, आता सर्वप्रथम जर आपण याला बघितलं तर व्यसनांपासून दूर होण्याकरता आपल्याला जनजागृती महत्वाची. आज आम्ही <clears throat> या ठिकाणी येण्याला प्राधान्य देण्याचाच आज हेतू आहे. व्यसनापासून दूर होण्याकरता तुम्हाला जनजागृती करणं महत्वाचं आहे. त्यानंतर समुपदेशन, व्यसनांपासून दूर राहून तुम्हाला कुठल्या पद्धतीचा फायदा होतो याचं समुपदेशन करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला कळेल की अनेक व्यक्ती व्यसनांपासून लांब राहिल्यानंतर त्याचा काय फायदा असतो, हळूहळू तुमच्या सुद्धा मानसिक तयारी त्या पद्धतीने वाढते. आणि तिसरं सर्वात महत्वाचं, व्यसनांपासून दूर होण्यासाठी व्यसन मुक्ती केंद्र हे सध्या समाजामध्ये गरजेचे आहेत आणि व्यसन मुक्ती केंद्र गरजेचे आहेत. <clears throat> हे निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांसहित, फक्त नाशिकच नाही सांगत.